ज्येष्ठ नागरिकांच्या भल्याकरता आणि संरक्षणाकरता आपल्याकडे एक स्वतंत्र कायदा आहे आणि हा कायदा कायम चर्चेत असतो. विशेषतः त्यातली एक विवक्षित कायदेशीर तरतूद ही कायम चर्चेत असते. त्या तरतुदीनुसार ज्येष्ठ नागरिकांनी आपली देखभाल करायच्या अटी आणि शर्तीवर जर आपली मालमत्ता कोणाला बक्षीस दिली आणि त्या अटी आणि शर्तीची पूर्तता झाली नाही तर ते बक्षीसपत्र रद्दबातल ठरवायचा अधिकार ज्येष्ठ नागरिकांना दिलेला आहे. बरं, जेव्हा आपण बक्षीसपत्र किंवा इतर कोणताही नोंदणी करार किंवा दस्त म्हणतो आणि तो रद्द करायचा म्हणतो तेव्हा सर्वसाधारणतः आपल्याला दिवाणी न्यायालयात दाद मागायला लागते आणि सध्याच्या परिस्थितीनुसार दिवाणी न्यायालयात दाद मागणं, त्याच्यात यश येणं हे काहीसं कठीण आहे. आणि हे लक्षात घेऊन विशेषतः या कायद्याकरता आणि ज्येष्ठ नागरिकांच्या फायद्याकरता त्यामध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे की अशा परिस्थितीत बक्षीसपत्र रद्द करण्याकरता आपल्याला दिवाणी दावा दाखल करायची गरज नाही, तर त्याच्याकरता sub divisional officer म्हणजे प्रांत कार्यालयात ज्येष्ठ नागरिक अर्ज करू शकतात आणि प्रांताला असे निकाल देण्याचे अधिकार सुद्धा या कायद्याने दिलेले आहेत. पण कधी कधी प्रश्न असा येतो की समजा ह्या कलमामध्ये किंवा ही जी विशिष्ट तरतूद आहे त्याचा थोडा व्यापक उपयोग करता येईल का? कारण कोणताही कायदा जो एखाद्या घटकाच्या फायद्याकरता झालेला असतो त्याचा अर्थ लावायचा जेव्हा वेळ येते तेव्हा संकुचित अर्थाऐवजी व्यापक अर्थ लावावा असं एक कायदेशीर तत्व आहे. आणि हाच महत्वाचा प्रश्न अगदी प्रांतापासून सर्वोच्च न्यायालयापर्यंत एका प्रकरणात पोचला होता. आता हे प्रकरण काय होतं, तर ज्येष्ठ नागरिकांची काही मालमत्ता होती, त्या मालमत्त्यामध्ये काही खोल्या होत्या आणि त्या खोल्या भाड्याने देऊन त्यांची उपजीविका चालत होती. आता या खोल्यांपैकीच एक खोली त्यांनी आपल्या मुलाला आणि सुनेला वापरायला दिली आणि तेव्हा त्या मुलांनी आणि सुनेनी असं म्हटलं होतं की आम्हाला ही तात्पुरती वापरायला द्या, आमची दुसरी सोय झाली की आम्ही इकडनं निघून जाऊ. पण तसं काही झालं नाही. पुढे त्यांनी ती खोली, त्याच्या आजूबाजूची खोली हे सगळं बळकवायला सुरुवात केली. त्यातनं त्या ज्येष्ठ नागरिकांना त्रासही द्यायला सुरुवात केली आणि शेवटी या सगळ्याला कंटाळून ज्येष्ठ नागरिकांनी प्रांताकडे अर्ज केला आणि यांना घरातनं हाकलून काढावं अशी मागणी केली. आता प्रांत अधिकाऱ्याने म्हणजे SDOनी त्यांची मागणी मान्य केली. मग त्याच्या विरोधात मुलगा आणि सून जे होते त्यांनी उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. त्यांचं अपील जे एकट्या म्हणजे एकल न्यायाधीशाच्या खंडपीठापुढे पहिल्यांदा चाललं ते अपील त्यांचं फेटाळण्यात आलं. त्याच्या विरुद्ध त्यांनी मोठ्या खंडपीठाकडे दाद मागितली. पण गंमत म्हणजे मोठ्या खंडपीठाने त्यांचं अपील मान्य केलं आणि मोठं खंडपीठ असं म्हणालं की या कलमाअंतर्गत विशिष्ट मागणी केलेली नाहीये, त्यामुळे या कायद्याचा लाभ त्या ज्येष्ठ नागरिकांना देता येणार नाही. आणि तरी त्यांना त्या मुलाला आणि सुनेला जर हुसकावून काढायचं असेल, इव्हिक्शन करायचं असेल, तर त्यांनी सर्वसाधारण नियमानुसार सक्षम न्यायालयामध्ये दिवाणी दावा दाखल करावा आणि त्याच्याप्रमाणे पुढे कारवाई करावी. ह्या निकालानंतर जे ज्येष्ठ नागरिक होते, ज्यांना हा सगळा त्रास होत होता, त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील किंवा याचिका दाखल केली आणि सर्वोच्च न्यायालयाने नुकताच याचा निकाल दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. ते मुद्दे आपण आता थोडक्यात वाचूनच बघूया. सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? High Court overturned the decision of the single judge and allowed the respondent's appeal by the impugned order, primarily on the ground that the maintenance tribunal couldn't have ordered the eviction of the respondent in absence of specific claim of maintenance under the Act. म्हणजे या उच्च न्यायालयाचं काय म्हणणं आहे की त्या कलमाअंतर्गत विशिष्ट मागणी केलेली नसल्याने त्यांचं ज्येष्ठ नागरिकांचं ट्रायब्युनल म्हणजे प्रांत अधिकारी किंवा उच्च न्यायालय ज्येष्ठ नागरिकांच्या बाजूने निकाल देऊ शकत नाही. It set aside the eviction order, remanded the case for determination of reasonable rent and allowed the appellant the option to pursue eviction through civil court. म्हणजे उच्च न्यायालयाचा दुसरा आदेश काय म्हणतो की याच्याकरता तुम्ही तुमचं जे काही भाडं आहे ते ठरवून घ्या आणि याच्या उपर तुम्हाला जर त्यांना हकलून लावायचं असेल, बाहेर काढायचं असेल, तर त्याच्याकरता सक्षम दिवाणी न्यायालयात दाद मागायला तुम्ही मोकळे आहात. We are of the opinion that both the maintenance tribunal and single judge of the High Court were right in passing the order of eviction. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचं असं म्हणणं आहे की मेंटेनन्स ट्रायब्युनल म्हणजे प्रांत अधिकारी आणि उच्च न्यायालयाच्या एका न्यायाधीशाच्या खंडपीठाने दिलेला आदेश ज्याद्वारे त्यांना हुसकावून लावण्यात आलं होतं तो अत्यंत योग्य आहे. As far as the authority of a tribunal under the Act to order eviction is concerned, this court in S. Vanita specifically held that the tribunal under the Act has the authority to order eviction to ensure the maintenance and protection of the senior citizen. म्हणजे जोवर या ज्येष्ठ नागरिकांच्या भल्याकरता करण्यात आलेल्या कायद्याचा, त्यातील तरतुदीचा आणि त्या अंतर्गत ट्रायब्युनलचा म्हणजे प्रांताच्या अधिकारांचा विषय आहे, तोवर आम्ही एस वनिता या निकालामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की ज्येष्ठ नागरिकांची देखभाल आणि संरक्षण याच्याकरता जे काही करणं आवश्यक आहे त्या स्वरूपाचे आदेश द्यायचे अधिकार त्या ट्रायब्युनलला म्हणजेच SDO आणि प्रांताला आहेत. It shall be defeat of the purpose of the Act if the appellant is not granted the benefit of eviction against his son and daughter in law.
म्हणजे या कायद्याअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना त्याच्या मुलगा आणि सुनेविरुद्ध जर निकाल मिळाला नाही तर तो या कायद्याचा आणि या कायद्याच्या उद्देशाचा पराभवच ठरेल. Who have not only encroached his self acquired property but also threatened him to false criminal complaints. म्हणजे या मुलांनी आणि सुनेनी नुसती त्यांची जमीनच बळकावली असं नाहीये, तर त्यांच्या विरुद्ध खोटे फौजदारी प्रकरण दाखल करायची धमकी सुद्धा दिलेली आहे. अशी सगळी निरीक्षणं या सर्वोच्च न्यायालयाने नोंदवली आणि ज्येष्ठ नागरिकांच्या बाजूने निकाल दिला. म्हणजे हे प्रकरण अगदी प्रांतापासून सुरू होऊन सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं आणि सर्वोच्च न्यायालयातनं आता हा ज्येष्ठ नागरिकांच्या बाजूने निकाल आलेला असल्यामुळे सबंध देशभरात हा निकाल दाखला म्हणून वापरता येईल. ज्या ज्येष्ठ नागरिकांना अशा काही समस्या भेडसावत आहेत, मग त्यामध्ये प्रत्यक्ष बक्षीसपत्र किंवा प्रत्यक्ष देखभाल खर्चाचा मुद्दा नसला तरी सुद्धा त्यांना या कायद्याचा फायदा निश्चितपणे घेता येईल. म्हणून आपल्यापैकी जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना असा काही त्रास होत आहे किंवा ज्यांच्या ओळखीत असे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना असा काही त्रास होत आहे, त्यांनी या निकालाचा आणि या कायद्याचा अभ्यास करावा. गरज पडली तर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांच्याकडनं मार्गदर्शन घ्यावं आणि आपल्या समस्या दूर करण्याकरता या कायद्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा. ज्येष्ठ नागरिक कायद्याअंतर्गत सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या एका महत्त्वाच्या निकालाची आपण थोडक्यात माहिती पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.